मोठे साहेब आहेत, खासदार साहेब आहेत, म्हणजे आणखी काय पाहिजे आपल्याला? हा? आले ना आपल्याला वाचवायला, काय संकटात आपल्याला धीर द्यायला, हा?
संकटात पाठीशी उभा राहिला, गरिबांच्या पायी उभा जन्म.
लंके साहेब आलेत, लंके साहेब. हा, बोला त्यांना एक शब्द.
हॅलो, तुम्ही कडला आले का?
आता वर हात का, वर हात करा. हा, आता वर हात करा.
आता एक 10 मिनिटात येतील ते लोक, तुम्हाला सगळ्यांना सुखरूप पोहोचवतील. पोरं महिला सगळे घेऊन थांबा तिथं कडला. किती किती जण आहेत सगळे? किती जण आहेत?
20 जण आहे की बारकाई पोरं, म्हातारे बाया, आमच्या आहे ते सगळ्या बाया.
चालेल.
देव पाहिला मी आज, देव पाहिला.
तूच पाठीराखा अन तूच आमचा वाली, जनतेचा खरा तो आधार झाला. देव पाहिला मी आज, देव पाहिला, माणसाच्या रूपामध्ये देव पाहिला. देव पाहिला मी आज, देव पाहिला, माणसाच्या रूपामध्ये देव पाहिला.
जगाने ही साथ सोडली, तू धावला. तूच सखा, तूच बाप, बंधू झाला. अंधारल्या राती जसा दिवा घावला.
देव पाहिला मी आज, देव पाहिला, माणसाच्या रूपामध्ये देव पाहिला. देव पाहिला मी आज, देव पाहिला.